उद्घाटन समारंभ तथा अभिष्ट चिंतन सोहळा. आपल्या सर्वांना सस्नेह निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजय राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी आई साहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, करंजवन योजनेचे शिल्पकार तथा माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ धात्रक यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा. तरी या दुग्ध शर्करा योग सोहळ्यास उपस्थित राहावे असे आग्रहाचे आमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाड्या तसेच अंगीकृत संघटना, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तरी या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. चांदवड तालुक्यातील मंगरुळ फाटा येथे नाशिक ते धुळे महामार्गावर 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास टाटा कंपनीच्या पिकअप एंट्रा गाडीमध्ये बेकायदा विदेशी दारू विनापरवाना घेऊन जाताना या गाडीसह 10,66,080 रुपयांचा माल चांदवड पोलिसांनी पकडला आहे. याबाबत दोन जणांवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक ते धुळे मार्गावरून दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास पिकअप एंट्रा गाडी क्रमांक MH 15 JC 0583 यातून संशयित अमजद जुल्फिकार सय्यद, राहणार नवापूर, नंदुरबार, तर ललितकुमार रामूभाई सुमन, उरवाडी पाडी, उदडवाडा, जिल्हा बलसाड, राज्य गुजरात हे दोघी टेम्पोमधून Royal Challenge Finest Premier Whisky कंपनीचे खोके तसेच DSP black deluxe whisky कंपनीचे खोके आणि इम्पेरियल ब्लू व्हिस्की कंपनीचे खोके असा एकूण 4,66,280 रुपयांचा माल व 6 लाख रुपयांची टाटा कंपनीची एंट्रा पिकअप गाडी असा एकूण 10,66,080 रुपयांचा माल चांदवड पोलिसांनी वाहतूक करताना आढळल्याने या दोघांविरोधात चांदवड पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई विक्रम बाबुराव बस्ते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी वाहनासह माल ताब्यात घेतलाय. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक SB Jadhav हे करताय. जनजागर मराठीसाठी संजय जाधव, चांदवड तालुका प्रतिनिधी.